विरार परिसरात मध्ये दीड दिवसाचा गणपती मोठ्या आनंदाने विसर्जन करण्यात आला. नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. विरार पूर्व येथील स्टेशन परिसरात तलावजवळ ठिकाणी शेळू माटीचे गणपती बाप्पांचा विसर्जन तसेच वसई विरार महानगरपालिकेच्या वतीने कृत्रिम तलाव बांधून त्या ठिकाणी इतर गणपतीला विसर्जन करण्याचे काम चांगल्यापणात करण्यात आला. त्याचबरोबर मनवेलपाडा परिसरात सुद्धा कृत्रिम तलाव बांधून गणपती बाप्पाचा विसर्जन करण्यात आला. विरारच्या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलिसांची बंदोबस्त असताना तसेच इतर पक्षांकडून सुद्धा भाविकांना बाप्पांचा आनंद घेत असताना नाचत गाजत सर्व भक्तांनी गणपती बाप्पाचे विसर्जन केले. त्याचबरोबर बहुजन विकास आघाडी माजी स्थायी समिती सभापती प्रशांत राऊत यांच्या मनवेलपाडा कार्यालयासमोर सुद्धा कृत्रिम तलाव बांधून स्थानिक नागरिकांच्या त्यांच्या घराजवळ विसर्जन करण्याची सोय करण्यात आली. त्याचबरोबर फुलपाडा सहकारनगर या ठिकाणी राहणारे स्थानिक लोकांना बहुजन विकास आघाडी युवा समाजसेवक निषाद चोरगे यांच्या वतीने सुद्धा फुलपाडा डॅमजवळ कृत्रिम तलाव बांधून नागरिकांसाठी विसर्जन करण्याची जागा उपलब्ध करण्यात आली. खूप चांगल्याप्रमाणे दीड दिवसाचा गणपती आपले घरी परत गेले. सर्व ठिकाणी गणपती बाप्पा मोरया हीच गुंज लोकांना ऐकायला आली. तुम्ही बघू शकतात व्हिडिओच्या माध्यमातून कशा प्रकारे लोक रस्त्यावरती नाचत गाचत आपले बाप्पांच्या घरी त्यांना परत पाठवत आहे आणि बोलत आहे की गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. आम्ही न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला हे सर्व दाखवत आहे. तुम्हाला काय वाटतं नक्कीच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Rashtraprathamnews bureau report, Vasai Virar.